गाणगापूरमधून निघालो अक्कलकोटसाठी आणि तिकडे गेल्यावरती जो काही अनुभव आला आहे आम्हाला आणि जे काही आमच्यासोबत झालं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि अक्कलकोट जाणार असणार तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, तो खूप कामात येणार आहे तुमच्यासाठी की काय काय सेफ्टी घ्यायला पाहिजे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर गाणगापूरवरून आम्ही निघालो संध्याकाळी 4:30 वाजता. तर अक्कलकोटला आम्ही 6:45 7च्या सुमारास काहीतरी पोचलो आम्ही. तर खूप अंधार पण झालेला, 7 वाजताच खूप अंधार होता. आणि स्वामींचं दर्शन करायचं आहे हा एक क्रेज किंवा एक हॅपीनेस, म्हणजे खूप असा आनंद, असं कधी जाणार अक्कलकोट, कधी जाणार, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. तर फायनली आम्ही अक्कलकोटला पोचलो आणि तिकडे गेल्यानंतर देवांश पण खूप जास्त खुश झाला, कारण की देवांशला पण स्वामी खूप आवडतात. तो सारखा बोलतो की स्वामी आजोबा, स्वामी आजोबा, स्वामी माझे आहेत, असं सगळं देवांश खूप बडबड करत असतो. तर तो जेव्हा तिकडे अक्कलकोटमध्ये पोचला तर
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ बोल बोल.
देवांशने जेव्हा स्वामींची मोठी मूर्ती बघितली ना, तर देवांश एवढा खुश झाला आणि एवढा नाचायला लागला, तर तो त्याचं त्याचंच बोलायला लागला की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, असं कंटिन्यू तो बोलत होता आणि खूप खुश झाला. आणि मस्त नाचत नाचत वगैरे तो मस्त तिथे एन्जॉय करत जात होता. जसं लहान पोरांना असं पार्क बीकमध्ये घेऊन गेलं की ते कसे मस्त खेळतात, तसं तो हॅपीनेस त्याला होता. तर ते बघून मलाही खूप आनंद झाला. तर सर्व झालं आणि मग आम्ही पुढे निघालो आणि जिथे ट्रस्टीचे रूम आहेत अन्नछत्राच्या बाजूला, तिकडे आम्ही गेलो. तर इकडे आम्ही काउंटरला इन्क्वायरी वगैरे केली, तर रूम अवेलेबल नव्हते, सगळं फुल होतं. आणि मग आम्ही इकडे साईडला बसलो थोडा वेळ आणि त्या दिवशी अचानक पाऊस पण सुरू झाला. पावसाळा तर नाही आहे तरी पण पाऊस सुरू झाला आणि प्रचंड पाऊस चालू होता, काहीतरी 1 तास वगैरे पाऊस होता. तर मग हे लोकं गेले तर रूम शोधायला, अन्नक्षेत्रामध्ये रूम अवेलेबल नसल्यामुळे हे लोकं गेलेत. तर आम्ही लोकं इथेच बसलो, मी आणि काकी, देवांश वगैरे. आणि मिस्टर आणि जे आमच्यासोबत होते कलिग ते आणि निर्भय हे तिघं रूम शोधण्यासाठी गेलेत. आता जे कोणी अक्कलकोटला गेले असणार तर त्यांना माहिती असेल की जिथे आपलं ट्रस्टीचे रूम आहेत त्याच्या थोडंसं पुढे गेलं की गार्डन पण आहे. आता नवीन तिथे गार्डन बनवलं आहे आणि गार्डनच्या साईडला एक गेट आहे जो बॅक साईडला जातो आणि तो जो रोड आहे ना तो खूप सुमसाम असतो आणि हे लोकं नेमके त्याच साईडला गेलेत आणि हे मला नव्हतं माहिती. मी जेव्हा माझ्या मिस्टरांना फोन केला की तुम्ही कोणत्या साईडला रूम बघतायत वगैरे, तर त्यांनी मला सांगितलं की ह्या साईडला आम्ही आलो आहोत. तर त्याच वेळेस मी त्यांना बोलली की त्या साईडला जाऊच नका, तिकडे खूप सुमसाम असतं आणि तिकडे रूम काही बघू नका, तुम्ही इकडे या, आपण मंदिराच्या जवळपास वगैरे रूम शोधूया. आता मग ते बोललेत की नाही, इकडे आम्ही रूम बघितलेत, एक मोठी ट्रस्टीचीच बिल्डिंग आहे वाटतं का कोणती आहे मला नाही माहिती, पण ते बिल्डिंग फुल होती, तर तिच्या बॅक साईडला एक बिल्डिंग आहे, तर त्या बिल्डिंगमध्ये गेलेत हे लोकं. तर तिकडे गेल्यावरती असं झालं की तिकडे रिसेप्शनला आता तिकडे कोणीच नसलं म्हणजे मग हे लोकं तरी पण तिकडेच बसलेत आणि बराच वेळ बसलेत, जवळजवळ अर्धा तास बसलेत आणि वेळ पण होत होता. तर आम्ही वेट करतो आहे की यांना एवढा वेळ का लागतो आहे, कारण मला जेव्हा पहिला कॉल आला तेव्हा मला बोललेत की इकडे रूम अवेलेबल आहेत, जी पहिली बिल्डिंग बघितली आणि 600 रुपयाला रूम होता आणि स्वस्त पण होते, पण रूम एवढे काही क्लीन नव्हते. पण आता एमर्जन्सीसाठी काही बोलू नाही शकत, सो विचार करत होतो, पण तरी मला असं वाटतच होतं की नको, आपल्याला तिकडे नाही जायला पाहिजे, असं मी त्यांना बोलतच होती. पण त्यांचं असं की स्वस्त रूम आहेत आणि अवेलेबल आहेत, आणि नंतर असं कळालं की तिकडे रूमच नाही आहेत, असं झालं त्यांच्यासोबत. मग ते तिथून निघालेत आणि बॅक साईडला अजून एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये गेले की तिकडे रिसेप्शनला कोणीच नव्हतं आणि मग तिकडे हे लोकं बसलेत, जवळजवळ 1 तास बसलेत तिकडे आणि पाऊस पण सुरू झालेला अचानक. तर तिकडे जेव्हा बसलेत तर तिकडे असे इन्सिडेंट झालेत की आता वाईट शक्ती होती नव्हती हे मला नाही माहिती आणि हे मला सांगता पण नाही येणार, पण तिकडे असे अनुभव होते की जसे हे लोकं खाली बसलेत बाकवरती वगैरे, तर या लोकांना ना वरून कोणीतरी खाली उतरते असा आवाज येत होता. म्हणजे आपण जेव्हा चालतो तर तेव्हा कसा आवाज येतो आपल्या चप्पलचा वगैरे, तर तसा आवाज येतो आहे. पण बराच वेळ झाला, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेत, पण कोणी खाली उतरतच नाही आहे, फक्त आवाज येतो आहे. आणि त्याच्यानंतर ना लाईट पण चालू बंद चालू बंद व्हायला लागली. तर यांना असं वाटलं की काहीतरी पाऊस वगैरे चालू आहे म्हणून हे सगळं होत असेल, म्हणून दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर लिफ्ट पण तिथेच होती, तर लिफ्टचा दरवाजा पण बंद चालू बंद चालू व्हायला लागला. आणि जसं आपण लिफ्टमध्ये जातो तर आपण कसं तो दरवाजा ओपन करतो आणि त्याच्यानंतर लिफ्टवरती जाते, तर हे काय होत होतं की दरवाजा ओपन होत होता आणि लगेच बंद होत होता. म्हणजे जसं आपण हात मध्ये टाकतो तर तो ओपन होतो डोर, त्याच टाईपमध्ये हे सगळं चालू होतं. तर हे दोघं शांतच होते, कारण की यांना काय असं वेगळं काही वाटलं नाही. सो हे लोकं तसेच शांत बसून बघत होते सगळी गंमत. आणि वरून पण तो आवाज येत होता, पण खाली काही कोणी आलं नाही. आणि एवढं सुमसाम होतं ते हॉटेल की तिकडे कोणत्याच रूममध्ये कोणीही नसेल असं सगळं सुमसाम होतं. तर त्याच्यात माझा मुलगा निर्भय, जो 13 वर्षाचा आहे, तो ना हे सगळं बघून ना तो घाबरला आणि तो या लोकांना सारखं सांगतोय की पप्पा चला, आपण इथे नाही थांबायचं, पप्पा चला. पण या लोकांना एक वेगळा होप्स होता की बाहेर पाऊस पण चालू आहे, तर इकडे रूम मिळाले तर चांगली गोष्ट होईल, आपण कुठे थांबणार आता एवढ्या पावसामध्ये. तर निर्भय सारखा त्यांना बोलतोय की पप्पा चला, पप्पा चला, इथे नाही थांबायचं. आणि नंतर ते लिफ्टच्या जवळ एक कुत्रा पण आला, तो पण ओरडत होता. पण हे लोक असे शांतच बसलेत, यांना असं काही म्हणजे विचारच नाही केला असं पण. तर निर्भयने स्वामी नामाचा जप सुरू केला. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप सुरू केला निर्भयने, कारण की तो खूप घाबरलेला त्या सगळ्या गोष्टींना. तर तो जप करतोय, जप करतोय आणि नंतर ना खूप जास्त ओरडला तो या दोघांवरती की तुम्हाला यायचं आहे की नाही, मी चाललो, निघा इथून लगेच, मला भीती वाटते, असं बोलला. मग यांना वाटलं की हा या सगळ्या प्रकाराला घाबरला आहे वाटतं. या लोकांनी एकदम लाईटली घेतलं. मग निर्भय आणि हे लोक निघालेत. तर बाहेर येऊन थांबलेत थोडंसं जागा वगैरे बघून, कारण की पाऊस चालू होता. आता एक तास पाऊस होता, पण पाऊस जोरात जरी असेल तरी इतका जोरात पण नव्हता की त्यांना यायचा जो रस्ता होता तिथे एक छोटासा नाला होता आणि तो नाला पाण्याने एवढा जास्त भरला की हे इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे लोकं येऊच नाही शकत, एवढा जबरदस्त फूल भरला. म्हणजे गुडघ्याच्या वरती पाणी जायला लागलं त्या नाल्यामध्ये. तर हे लोकं विचार करतायत पाऊस थांबल्यावरती की आपण आता जाणार कसं, आणि ते लोकं इकडे आम्हालाच घ्यायला येणार होते की आम्ही सगळे बॅगा वगैरे घेऊन तिकडे रूममध्ये जाऊया, असं काहीतरी विचार केला त्यांनी. तर तिथे बघितल्यावर त्यांनी विचार केला की आत्ताच एवढं पाणी भरलं आहे, तर आता ही लोकं बॅग वगैरे घेऊन कसे येणार. तर मग त्या दोघांनी विचार केला की नको जाऊ दे, आपण बघूया तिकडेच काहीतरी, तर इकडे नाही यायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या डोक्यात ना ते क्लिक झालं की आपण आपल्याला इकडे यायचं नाही आहे. म्हणजे ते संकेत होते, काय होतं हे मला नाही माहिती, पण स्वामींनी आम्हाला तिथे जाऊ नाही दिलं. स्वामींनी त्यांना तिथून काढलं की इथून निघा, आणि बरोबर अन्नक्षेत्राच्या इथेच परत ते रिटर्न आलेत.
ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला रात्री रूमवरती जाऊन सांगितल्या. तर रूम कसा मिळाला तेही सांगते. आता कसं आहे ना की हे जे काही अनुभव आलेत हा खूप डेंजर अनुभव आहे, कारण की एकदम घाबरलेलो मी, ऐकल्यावरही घाबरली, निर्भय तर खूप जास्तच घाबरलेला. पण स्वामी आहेत तर टेन्शनची गोष्टच नाही आहे. तर स्वामी आपल्यासोबत नेहमीच असतात, म्हणून एकदम म्हणजे आपण सगळ्या गोष्टी असं बिंदास करू शकतो. पण कसं आहे ना, काही गोष्टींची काळजी आपल्यालाही घ्यायची असते, आपणही थोडंसं सावध राहायला पाहिजे असतं. जो टायमिंग असतो तो टायमिंग पण आपण व्यवस्थित मॅनेज करायला पाहिजे की आपण कोणत्या टायमिंगमध्ये कुठे जातो आहे किंवा तिकडे जाऊन आपल्याला रूम वगैरे अवेलेबल होतील की नाही. शेवटी स्वामी आहेत आपल्यासोबत, सो सगळं व्यवस्थित होणारच आहे, पण काही गोष्टींची काळजी आपल्यालाही घ्यायची असते. सो ट्राय करा, जेव्हा आपण कुठेही जाणार, कुठेही जा, मॉर्निंगमध्येच उतरण्याचा प्रयत्न करा किंवा ऑनलाईन रूम बुक करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे या सगळ्या गोष्टी फेस कराव्या नाही लागणार, कारण की बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती नसतं की कुठे काय आहे किंवा कुठे काय नाही आहे. सो आपल्याला माहिती नसतं तर ट्राय करा की मंदिराच्या जवळपास रूम बघायचं. जसं आता अक्कलकोटला अन्नक्षेत्रामध्येच रूम सगळे अवेलेबल असतात, पण काही कारणास्तव तिथे एवढी गर्दी असते, आता एवढी जास्त गर्दी असते की तिकडे नेहमी रूम फुल असतात, म्हणून तिकडे तर रूम मिळणं अशक्यच असतं. पण स्वामी आहेत तर अशक्य असं काहीच नाही आहे, हे पण लक्षात ठेवा. तर तिकडे आम्ही बसलेलो. तर मी लास्ट इयर जेव्हा डिसेंबरमध्ये अक्कलकोटला गेलेली तर आमच्यासोबत असंच झालेलं की रूम नव्हते, ट्रस्टीचे सगळे संपलेले. तर आम्ही उभे होतो आणि तिथे चेक करत होतो. तर एक काका आलेत आमच्याजवळ. तर बाबांनी त्यांना विचारलं की रूम वगैरे बघतोय आम्ही. मग ते काय बोललेत की माझं स्वतःचंच घर आहे आणि वरती मी रूम देतो रेंटने, तर तुम्ही येऊ शकतात. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांचे जे रूम आहेत ते आपल्या मंदिरापासून जवळजवळ 2-2.5 किलोमीटर लांब आहे, तर आपण सारखं ये जा कसं करणार. पण त्यांच्याकडे गाडी आहे, तो त्यांनी आम्हाला गाडीने सोडलेलं. तर आम्ही ह्या वेळेस त्यांना शोधतोय, तेही आम्हाला म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, कार्ड वगैरे शोधतोय, पण तेही नाही मिळत होतं, कारण की ते माझ्याकडे सेव्ह पण नव्हतं आणि कार्डचा फोटो पण नव्हता. तर बाबा माझ्याशी बोलतायत की तुझ्याकडे नंबर आहे का काय, तर काहीच अवेलेबल नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना विचार करतोय या लोकांना तर बोलून घेतलं आहे, पण आता कसं करणार. तर बाबा मला बोलतात की मी जरा बाहेर चेक करतो अजून. तर आम्ही तिथेच काउंटरलाच बसलेलो होतो. तर बाबा बाहेर गेलेत आणि बाहेर असेच उभे होते विचार करत की आपण कुठे जायचं वगैरे, कुठे रूम शोधायचा, हे लोकं तिकडे कशाला गेलेत, हे सगळं बाबांच्या पण डोक्यात चालू होतं. आणि अचानक जे लास्ट इयर आम्हाला जे काका भेटलेले ना, तेच काका आमच्यासमोर आलेत, बाबांच्या समोर आलेत.
बाबांना विचारतात की ओळखलं का तुम्ही? मग बाबा बोलतात हां, बघितल्यासारखं वाटतंय पण लक्षात येत नाही आहे. तर काका बोलत अहो तुम्ही लास्ट इयर आलेले ना आमच्याकडे मुलींना घेऊन वगैरे. तर बाबा बोलत अहो मी तुम्हाला शोधतोय कधीचं, पण तुमचा नंबरच सेव्ह नाही आहे माझ्याकडे. तर एवढा आनंद झाला ना, म्हणजे स्वामींनी आमच्यापर्यंत बरोबर त्यांना पोचवलं. आणि मग त्यांना विचारलं की रूम आहे का, तर ते बोललेत की आत्ताच रूम खाली झाला आहे, आहे रूम. लास्ट इयर आम्ही ज्या रूममध्ये थांबलेलो ना तोच रूम अवेलेबल होता. मग यांना मी मिस्टरांना फोन केला की ते काका पण भेटलेत आणि रूम आहेत, तर आपण आता त्याच रूममध्ये जाऊया, तर तुम्ही लोकं या. मग परत त्या लोकांचं चालू झालं की अरे एवढे लांब कसं जाणार आपण, मग परत सारखं सारखं कसं येणार. म्हटलं आता आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, त्यांची गाडी पण आहे, पाऊस पण येतो आहे, सो ते आपल्याला सोडून देणार आहेत. तर मग असं सगळं विचार करून मग आम्ही त्या काकांसोबत निघालो रूमसाठी. आणि मग बॅगा वगैरे ठेवल्यात गाडीमध्ये आणि या सगळ्या गोष्टींमध्येच आम्हाला 9 वाजलेत. तर मग आता विचार केला की आपण पहिले जेवण करूया आणि जेवण वगैरे झाल्यानंतरच आपण रूमवरती जाऊया, दर्शन वगैरे घेऊया आणि जाऊया रूमवरती, असा विचार केला. तर लाईनीत लागलो, तर लाईनीत पण एवढी गर्दी एवढी गर्दी, तर त्याच्यात आम्हाला 1 तास म्हणजे आम्हालाच 10 वाजलेत लेडीजला, जेंट्स लोकांचं तर लगेच झालेलं. आणि मग असं करून आम्ही जेवण वगैरे केलं. तिकडे पण आम्हाला स्वामींनी दर्शन नाही दिलं, कारण की आमचा विचार होता की जेवण वगैरे करून आम्ही लगेच दर्शन करू आणि मग रूमवरती जाऊ. पण आम्हाला रात्री स्वामींनी दर्शन नाही दिलं. पण स्वामींनी आमच्यासाठी अजून वेगळी योजना आखलेली होती. तिचाही अनुभव खूप असं खूप जास्त प्रचंड चांगला अनुभव होता, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करून टाकते आत्ताच. तर <clears throat> जसं आम्ही जेवायला गेलो तर आमच्या आधी जेंट्स लोकांचं झालेलं. तर हे लोकं जेवण करून जेव्हा बाहेर निघालेत आणि बाहेर बसलेले होते, तर आतमधून एक काका आलेत. ते या लोकांना बोलतात की तुमचं जेवण झालं आहे का? तर हे बोलतात हो. मग ठीक आहे, या मग इकडे सेवा करा थोडीशी. तर मग हे लोकं एवढी खुश झालेत ना की आलेत ते आतमध्ये. मग निर्भय पण एवढा जास्त खुश झाला की त्याला सेवा करायला भेटली. तर मग तिकडे जेवण वाढण्यासाठी ती सेवा भेटली. मग हे चौघं सेवेमध्ये लागलेत. आम्हाला काय माहिती नाही. आम्ही जेव्हा आलो आतमध्ये जेवण वगैरे ताटबीट घेऊन जेवण घ्यायला गेलो तर बघतोय तर काय हे लोकं सगळे उभे आहेत. तर ते बघून एवढा आनंद झाला ना की म्हणजे विचार पण नाही केला असं काय. स्वामींनी आधी सेवा करून घेतली आमच्याकडून की आधी सेवा करा आणि मग माझ्या दर्शनाला या, असं झालं. आणि मग ती सेवा जवळजवळ 11, 11:15पर्यंत चालू होती. म्हणजे लास्टपर्यंत जेवढे लोकं येतात तोपर्यंत हीच लोकं थांबलेली. तर तोपर्यंत मंदिर पण बंद झालं. तर मग स्वामींनी आम्हाला दर्शन नाही दिलं, पण स्वामींनी आम्हाला सगळे मार्ग दाखवलेत, सगळी आमची सोय केली.
स्वामींनी आमच्याकडून सेवा पण करून घेतली आणि इवन देवांश माझ्यासोबत होता, तर त्याने जेव्हा बघितलं ना तर त्यालाही एवढा आनंद येत होता ना की तोही गेला तो सेवेमध्ये आणि तोही प्रत्येकाला असं वाढायचा प्रयत्न करत होता. त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेल की सेवा कशी केली ते वगैरे सगळं. पण एक गोष्ट सगळ्यांना हेच सांगेल की तुम्ही अक्कलकोट जा, गाणगापूर जा किंवा दुसरे कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, कुठेही जा, मॉर्निंगचा टायमिंगच ठेवा, संध्याकाळचा टायमिंग अजिबात ठेवू नका. रूमचे खरंच खूप प्रॉब्लेम होतात. तसेच स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत तर आपल्याला काही प्रॉब्लेम होणारच नाही आणि आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहेत. सो आपण सगळं त्यांच्यावरच सोडून देतो, पण थोडीशी काळजी आपणही घ्यायला पाहिजे. तर या पद्धतीने आमचा जो अनुभव होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला. आता तिकडे काय होतं ते मला नाही माहिती, पण जे काही होतं ते खूपच विचित्र होतं. आणि पण स्वामी आहेत मग काही टेन्शनच नाही. तर स्वामींचा हा खूपच चांगला असा अनुभव.
असेच आम्हाला स्वामींची प्रचिती आली, स्वामींचा अनुभव आला आणि तो खूप हृदयस्पर्शी होता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमधून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील, जी कोणाला जरी कामाला येऊ शकतं असं मला वाटतं. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. श्री स्वामी समर्थ.